धकाधकीच्या दिवसात आरोग्याकडे अनेकांचं दुर्लक्ष होतं, त्यामुळे काही व्याधी निर्माण होत असल्या तरी दिवसभरात थोडा वेळ योगासाठी दिल्यावर मोठा फायदा होऊ शकतो. योगातील ध्यानधारणा केल्यानं मन अधिक शांत होऊन चिडचिड कमी होते. शरीर अधिक लवचिक, निरोगी, बळकट ठेवण्यासाठी योगाचं महत्त्व असतं, असं सिव्हिल रुग्णालयाचे अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज मांगडे यांनी सांगितलं. आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त मनोरुग्णालयाजवळील आरोग्य विभागाच्या जागेतील सिव्हिल रुग्णालयात योग प्रात्यक्षिकाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमादरम्यान अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर धीरज मांगडे यांनी सांगितलं की योगाचं महत्त्व पूर्वापार आहे, मात्र आपण फार गांभीर्यानं घेत नाही. योगामुळे वयापेक्षा अधिक तरुण दिसण्यासाठी योगा फायदेशीर ठरतो. चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या दिसत नसल्याचंही डॉक्टर मांगडे म्हणाले. या कार्यक्रमाच्या वेळेला doctor Sonal Renge, doctor Arundhati Sangle, doctor Lokman Khan, doctor Zubair Ansari, doctor Arun Koli, doctor Shriji Shinde, doctor Sachin Gholap, doctor Shobhana Chavan, doctor Hanisha Jadhav इत्यादी सहकर्मचारी वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता.